बघा, इथं समोर काय दिलंय? 1 वजा 1 बरोबर काय? 9. बरोबर आहे का रे मग हे गणित? 1 मधून 1 वजा केल्यावर 9 येते का? मग आपल्याला हेच काय करायचंय? दुरुस्त करायचंय. पेन किती हलवायचेत? 2. 2 पेन हलवायचे आणि याला काहीतरी दुरुस्त करायचं. मग तुम्ही याच्यामध्ये प्लस मायनस बघा काय जमतंय ती करा आणि उत्तर शोधा. करा अनुष्का प्रयत्न. कोणत्याही 2 पेन हलवायचे आणि उत्तर बरोबर आणून दाखवायचं. कर प्रयत्न. हां, एक पेन हलवला. आता काय झालं? 1 अधिक 1 वजा 9 आलं का मग आपलं उत्तर बरोबर? नाही. हां, जाग्यावर ठेवा पेन जसे होते तसे. कर नवव्या प्रयत्न. हां, 1 अधिक 1. आता एक पेन हलवला, आता आणखी एक पेन हलव. बघ कोणता हलवती.
दोन पेन हलवायचे टीचर.
हां, 2 पेन हलवायचे. कर. एक पेन हलवलास, दुसरा पण हलवला. आलंय का काहीतरी? वाटते का ह्याच्यात काय होईल? हां, कर स्वरा प्रयत्न. आर्या कर प्रयत्न. हां, एक पेन हलवला, एक राहील आणखीन. कर मोनिका प्रयत्न. बघ कोणते 2 पेन हलवल्यानंतर उत्तर बरोबर येईल. Very good. 1 अधिक 1 बरोबर काय बनलं? 2. छान, टाळ्या वाजवा मोनिकासाठी.